शेतातील घरापासून काही अंतरावर असलेल्या विहिरीत एक मांजर पडले होते. त्या मांजराला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी प्रथम एक जण विहिरीत उतरला, परंतु त्याला विहिरीतून बाहेर पडता येईना. त्यामुळे त्याच्या मदतीला दुसरा विहिरीत उतरला, पण त्यालाही विहिरीत बाहेर पडता येईना नसल्याने इतर सर्वच विहिरीत उतरले आणि त्यातच या पाचही जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. विहिरीत पडलेले गोमूत्र, शेण, डाळीचे पीठ यामुळे विहिरीत बायोगॅस तयार झालेला होता. त्यामुळेच या पाचही जणांना दुर्दैवी अंत झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात येत असलेल्या नेवासा तालुक्यातील ग्राम वाकडी येथे 9 एप्रिल रोजी घडली आहे. मृतकांमध्ये माणिक काळे वय 65 वर्षे, संदीप काळे 36 वर्षे, अनिल काळे 58 वर्ष, विशाल काळे 23 वर्ष आणि बाबासाहेब पवार 35 वर्षे यांचा समावेश आहे. मृतांमध्ये 4 जण एकाच परिवारातील असल्याने या दुर्दैवी घटनेमुळे वाकडी गावावर शोककळा पसरली होती. या दुःखद घटनेनंतर नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख, खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार पांडुरंग अभंग, विठ्ठलराव लंघे यांच्यासह परिसरातील सर्वच राजकीय व सामाजिक नेत्यांनी गावाला भेट देऊन मृत पावलेल्या कुटुंबियांचे सांत्वन केले. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
आज नेवासा तालुक्यामध्ये एवढी मोठी घटना घडली तरी या घटनेचा काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी वाकडी गावचे पोलीस पाटील ॲडव्होकेट अंजली काळे. सदर घटना वाकडी येथे 5-5:30 वाजेच्या दरम्यान घडली. तरी आम्ही पोलीस स्टेशनला त्वरित याची PI साहेबांना माहिती देऊन घटनेची गांभीर्याची माहिती दिलेली आहे. तसंच त्यांनी SP ऑफिसला कळवून रेस्क्यू टीम पण इथं पाचारण केली आहे. थोड्याच वेळात रेस्क्यू टीम आपली इथं पोहोचणार आहे. आणि सदर घटना अतिशय गंभीर असून घराच्या जवळच एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये गाईचं शेण आणि स्लरी सोडलेली असताना त्याच्यामध्ये मांजरीचं पिल्लू गेलं म्हणून एक जण त्याच्यामध्ये उतरला ते मांजरीचं पिल्लू काढण्यासाठी आणि तो घसरून त्याच्यामध्ये जे जे खाली जाईल तर दुसरा व्यक्ती त्याला काढण्यासाठी उतरला आणि असं करत करत त्याच्यामध्ये 5 ते 6 जण त्याच्यामध्ये अडकले. एक जणाला काढलेला आहे बाहेर, मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे. सदर घटना अतिशय गंभीर असून थोड्याच वेळात रेस्क्यू टीम इथं हजर होणार आहे. मध्ये माणिक गोविंद काळे, संदीप माणिक काळे, अनिल बापूराव काळे, विशाल अनिल काळे आणि बाबासाहेब पवार हा कामगार आहे. तसेच विजय माणिक काळे हा बाहेर काढला असून त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे.
हे बाकीचे जे काय अडकलेले आहेत त्यांची काय परिस्थिती आहे?
त्यांची परिस्थिती आता गंभीर आहे, कारण बराच वेळ 1 तास झालेला आहे. ते अंडर एकदम स्लरीच्या खाली खाली गेलेले आहे.
ठीक.